श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की प्रभू श्रीराम यांना माता सीतेचा विरह का बरं सहन करावा लागला? तर एका पौराणिक मान्यतेनुसार प्रभू श्रीराम हा श्रीहरी विष्णूजींना मिळालेल्या श्रापामुळे झालेला अवतार होय. कारण अशी मान्यता आहे की एकदा नारद मुनी वैकुंठामधून परत येत असताना त्यांनी एका भव्य नगरामध्ये एका सुंदर राजकुमारीला बघितले. ते तिला बघून खूप मोहित झाले व त्यासाठी ते त्या सुंदर राजकुमारीला मिळवण्यासाठी श्रीहरी विष्णूजींजवळ गेले व स्वतःला अतिशय सुंदर आणि आकर्षक बनवण्याची विनंती ते श्रीहरी विष्णूजी यांच्याजवळ करू लागले. तेव्हा श्रीहरी विष्णूजी म्हणाले की तुमच्यासाठी जे योग्य असेल तेच आम्ही करू, असे म्हणून त्यांनी नारदाला आकर्षक बनविले. त्यानंतर त्या राजकुमारीला जेव्हा स्वयंवरामध्ये अनेक राजकुमार वरण्यासाठी आले होते, तिथे जेव्हा नारदमुनी गेले तेव्हा नारदमुनींना बघून सगळे हसायला लागले. याचे कारण नारदमुनी यांना काही कळेनासे झाले. तेव्हा तेथील पाण्यामध्ये त्यांनी स्वतःचे मुख बघितले. ते मुख माकडासारखे होते आणि त्यामुळे सगळेजण त्यांना हसत होते आणि त्यांच्या मुखामुळे राजकुमारीने एका सुंदर राजकुमारीच्या गळ्यात वरमाळा घातली. ते दुसरे तिसरे कुणी नसून श्रीहरी विष्णू एका सुंदर राजकुमाराच्या रूपामध्ये तिथे आले होते. याचा नारदाला खूप राग आला आणि त्यामुळे त्यांनी श्रीहरी विष्णूजी यांना श्राप दिला की तुम्हालाही मनुष्य रूपामध्ये माझ्यासारखा स्त्रीयोग सहन करावा लागेल व तो दूर करण्यासाठी तुम्हाला माकडांची सहायता घ्यावी लागेल, असा श्राप देऊन ते तिथून निघून गेले. आणि पौराणिक मान्यतेनुसार याच कारणामुळे श्रीहरी विष्णू यांना श्रीराम अवतारामध्ये माता सीता यांचा वियोग सहन करावा लागला आणि माता सीता यांना मिळवण्यासाठी त्यांना माकडांची सहायता घ्यावी लागली. अशा प्रकारे ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि तुम्हाला ही माहिती आधी माहीत असेल तर ते कमेंटमध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन भक्तिविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.